नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी तुषार उगले, पीक संरक्षण सल्लागार. आजच्या या Deola Agroच्या या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ जो आहे, व्हिडिओ हा उन्हाळ्यातलं सगळ्यात महत्त्वाचं भाजीपाला पीक जे काकडी, ते काकडी संदर्भात आपण जिथे चर्चा करतोय. त्याच्यामध्ये बघितलं तर काकडी सध्या टेम्परेचर जास्त आहे, 40-42 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे. या टेम्परेचरमध्ये काकडी जी आहे ना, या काकडीचा आपल्याला जो फायदा जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला सेटिंग जर बघितली आपण, सेटिंग आपल्या बऱ्यापैकी दिसत आहे. याच्यामध्ये काकडीमध्ये सध्या फ्लावरिंग मध्ये साधारणतः या स्टेजला काकडी बऱ्यापैकी सेट होते. मादी कळीचं प्रमाण काकडी चांगलं असेल तर आपल्याला चांगल्यापैकी मिळते. जर कॅल्शियमची कमतरता असेल तर आपल्याला असं वाकडं फळ त्या ठिकाणी आपल्याला मिळतं. कंटिन्युअसली काकडी जी आहे, काकडी त्या ठिकाणी आपल्याला कंटिन्यू लागताना दिसते. जर पाण्याची कमतरता असेल तर काही ठिकाणी आपल्याला अशी फुलजळ जी आहे ही फुलजळ तिथं होण्याची शक्यता ही अधिक असते. याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारची फुलगळ होत असते. बऱ्याच ठिकाणी वॉटर स्ट्रेस कंडिशनला काकडी ह्या स्टेजला थोडासा कडू लागण्याचं प्रमाण बऱ्याच ठिकाणी होत असतं. याच्यासाठी सुद्धा वॉटर मॅनेजमेंटवरती काम या सीझनला केलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, काकडीमध्ये पाण्यात ताण पडल्यानंतर नागळीचा सुद्धा प्रादुर्भाव होतो. नागळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. नागळीचा प्रादुर्भाव कंट्रोल करण्यासाठी आपल्याला नागाटा आहे किंवा आबासिन, अबामेक्टिन याचा वापर आपण जो चांगल्या प्रकारे करू शकतो. काकडीमध्ये ग्रीनरी मेंटेन ठेवण्यासाठी, ग्रीनरी मेंटेन करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे जे काही न्यूट्रिएंट, जे मायक्रोन्युट्रिएंट जे आहेत, त्याच्यामध्ये कॉम्बी ग्रीड आपल्या असतील किंवा आपल्याला हे काही प्रमाणामध्ये बायोस्टिम्युलंट सीवीड असेल त्याचा वापर आपल्या इथे करता येईल. तर ह्या दृष्टीने नागळीचं मॅनेजमेंट करताना ग्रीनरी सुद्धा त्या ठिकाणी मेंटेन केलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात पानं पिवळे पडण्याची समस्या जी आहे ती समस्या चांगली आहे. त्याच्यामध्ये पानं हे बऱ्याच वेळेस काय होतं की सकाळी दव पडतं, दुपारी ऊन पडतं आणि सुद्धा पानं पिवळे पडतात. त्याच्यामध्ये काही ठिकाणी ग्रीनरी थोडीशी कमी होते. लाल कोळीचा प्रॉब्लेम मात्र त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यासाठी आबासीन सांगितल्याप्रमाणे आबासीन सुरुवातीपासून चांगल्यापैकी काम करतं. प्रॉपर काकडीची लांबी मिळवण्यासाठी आपल्याला कॅल्शियमची खूप नितांत गरज असते. आपण बघितलं असेल काही ठिकाणी जिथं उन्हाचा जास्त स्ट्रोक बसतो त्या ठिकाणी अशा प्रकारचं डिस्कलरेशन त्या ठिकाणी होतं. यासाठी सुद्धा आपल्याला प्रॉपर कॅनोपीमध्ये फळ असणं गरजेचं आहे. काकडीमध्ये काही ठिकाणी निमॅटोडची समस्या आहे. काही ठिकाणी अशा प्रकारे वेल जे आहेत, वेल सुकतात. ज्या ठिकाणी कंटिन्युअसली काकडी शेतकरी करतात त्या ठिकाणी मरची सुद्धा शक्यता त्या ठिकाणी जास्त असते. यासाठी आंतरप्रवाही बुरशीनाशक जे साधारणतः महिन्यातून एकदा आपण त्या ठिकाणी सोडलं पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी त्याला ड्रीपमधून दिल्यानंतर त्याला त्या ठिकाणी फायदा होतो. या वेलवर्गीय भाजीपाला पिकामध्ये नागळीचं प्रमाण जास्त असतं, त्यासाठी आपल्याला जे आंतरप्रवाह कीटकनाशक जसं स्लेअर प्रो असेल किंवा थायमेथोक्झाम एफएस फॉर्म्युलेशनचे याचा वापर जर ड्रीपमधून केला तर नागळी सुद्धा बऱ्यापैकी चांगल्यापैकी आपल्याला कंट्रोल करता येणं शक्य आहे. उन्हाळ्यामध्ये काकडीला गरज पडल्यास मोकळं पाणी जे फ्लड पाणीमध्ये सरीतून पाणी दिलं पाहिजे, कारण सरीतून मध्ये पाणी दिल्यानंतर आतमध्ये ज्या मुळ्या आलेल्या असतात त्या मुळ्या बऱ्यापैकी चांगल्यापैकी त्याला काकडीचं जे हे रूट झोन असतो, रूट झोन चांगल्यापैकी डेव्हलप होतो. बऱ्याच ठिकाणी खाली जे गर्दीतले पानं जे असतात त्या गर्दीतल्या पानावरती खाली भुरीचा प्रादुर्भाव जो आहे, भुरी रंगाचा पांढऱ्या रंगाची बुरशी जी आहे ते बुरशीचा प्रादुर्भाव आपल्या त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. आपण जर खाली जर बघितलं, खालच्या तळाचे जे पान आहेत तळाच्या पानावरती खाली भुरीचे काही स्पॉट जे आहेत ते नागळीच्या पानामध्ये दिसत ते भुरीचे स्पॉट आलेले. भुरीच्या नियंत्रणासाठी आपल्याला ट्राय कलर हे बेस्ट ॲग्रीचं जे प्रोडक्ट आहे, बेस्ट ॲग्री सायन्स, ते ट्राय कलर साधारणतः 250 मिली 200 लिटर पाण्यासाठी किंवा एकरी 230 मिली आपण त्याकडे टाकू शकतो. त्याचा चांगल्यापैकी फायदा आपण मिळू शकतो. यासोबतच इथं जर बघितलं तर अशा प्रकारे अंडे घालून अगदी बारीक बारीक आळ्या याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये कदाचित दिसतील, बारीक बारीक आळ्या याच्यात आळ्या याच्यामध्ये दिसतात. त्याच्यासाठी सुद्धा वरचे वर त्या ठिकाणी प्रोक्लेम सारखं अँप्लिगो सारखं कीटकनाशक त्याच्यावर फवारणी घेतली, आळीचं सुद्धा नियंत्रण चांगल्यापैकी होतं. कारण आळी जी आहे ही आळी फळाची साल जे साल खाऊन त्याचं डॅमेज करत असतं. आपण एकंदरीत चांगल्या कॅनोपीमध्ये जर बघितलं तर थोडं दिसेल की आपल्याला फळांची संख्या जी आहे, फळांची संख्या खूप चांगली त्याकडे मेंटेन होते. त्याचे एकसारख्या फळाच्या लांबीसाठी आपण साधारणतः कॅल्शियम 100 ग्रॅम, बोरॉन 100 ग्रॅम, झिंक 100 gram, फ्लोरेक्स 250 milli, जीवन 500 मिली अशा प्रमाणात आपण फवारणी घेतली तर खूप चांगल्यापैकी सेटिंग जी आहे ती सेटिंग आपल्याला मिळते. या उन्हाळ्यामध्ये काकडीचे भाव अजून कडाडण्याची शक्यता अधिक आहे. त्यासाठी प्रॉपर मॅनेजमेंट करण्यासाठी तुम्ही नक्कीच Deola Agroच्या जे काही व्हिडिओज असेल, जे काही माहिती असेल त्या माहिती सेवेचा लाभ घ्या आणि या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशा प्रकारची चांगल्या प्रकारची जी माहिती ती माहिती या ठिकाणी पोहोचता येईल. आणि या व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचे सगळ्यात आभार मानतो. धन्यवाद.